पण हा कैरीच्या लोणच्याचा एक प्रकार बघतोय. कैरीच्या मोठ्या मोठ्या फोडी करून घेतलेल्या आहेत चिरून. त्याच्यानंतर लाल तिखट कैरीचा मसाला आम्ही घरी करतो, तर मसाला, मोहरीची डाळ आहे, त्याच्यानंतर गूळ आहे, हळद आहे, हिंग आहे, मीठ आहे आणि हे लाल तिखट आहे आणि तो कैरीचा जास्त जो दिसतो तो मसाला आहे आणि थोडे खडे मसाले आहेत ज्याच्यामध्ये लवंग आहे, मिरी आहे आणि दालचिनी आहे. खूप छान लागतं हे लोणचं, तर करून बघा. आणि हे खडे मसाले कुटून घेतलेत खलबत्त्यामध्ये, मिक्सरला वाटू नका, खलबत्त्यातच कुटून घेऊ. आणि आता लोणच्याला आपण सुरू करूया. कैरीमध्ये आपण पहिल्यांदा घालायचे मीठ. मीठ किंचित जास्त, कारण हे लोणचं त्याच्यामुळे टिकतं. हळद घालायचे. आधी जी कैरी होती ती अगदी कच्ची नव्हती, त्याच्यामुळे त्याचा रंग थोडासा असा पिकल्यासारखा होता. माझ्याकडे जी अवेलेबल होती ती मी घेतलेली. त्याच्यानंतर आपण जे कुटलेले होते मसाले तर ते घातलेले आहेत, हिंग घातलेला आहे, लाल तिखट घातलेला आहे आणि आम्ही घरी लोणच्याचा मसाला बनवतो, तर तोसुद्धा मी एकदा एका व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवेन, तर तोही घालणार आहोत. ही मोहरीची डाळ आहे जी मिक्सरला थोडीशी फिरवून घेतलेली आहे, गूळ आहे आणि आता आपण हा मसाला घालतोय जो आमचा थोडासा असा एकदम फाईन नसतो, थोडासा खडबडीत आपण म्हणूया, रवाळ प्रकारे, त्या प्रकारे आम्ही घरी करतो. आणि हे सगळे जिन्नस आपण एकजीव करायचे. हे लोणचंही खूप छान लागतं. गुळामुळे त्याला थोडीशी गोड चव येते, खड्या मसाल्यांमुळे एक वेगळी चव येते आणि मसाला आणि लाल तिखटामध्ये तिखट, गोड आणि थोडंसं मसालेदार असं चटपटीत खूप छान लोणचं लागतं हे. तर तुम्ही हे नक्की करून बघा, आवडेल तुम्हाला ही पद्धत. आणि लागत लागत केलं तरी चालेल. हे माझे मी जे घेतलेली होती एक मोठी कैरी होती, तर त्याचं आहे एक साधारण कैरीचं वजन एक पाव किलो वगैरे कैरीचं वजन होतं आणि त्या प्रमाणात आपण हे सगळं घेतोय. नंतर फोडणी करायची असते आणि फोडणी थंड घालायची जोपर्यंत होत नाही तोपर्यंत लोणच्यात घालायची नाही, तेवढी काळजी घ्यायची. तेल तापत ठेवायचं, तेल थोडंसं जास्त लोणच्यासाठी आपण करतोय म्हणून, कारण ती फोडणी छान त्याच्यामध्ये मुरते, लोणचं मुरतं त्याच्यामध्ये त्या फोडणीमध्ये. मोहरी घातली, मोहरी चांगली तडतडली की मग आपण घालायचे मेथीचे दाणे. मेथीने खूप छान चव येते. जर तुम्हाला मेथीचे दाणे नको असतील तर तुम्ही ते स्किप करा, पण एक त्याचा ॲरोमा खूप छान येतो लोणच्याला. आणि मेथीच्या ऐवजी तुम्ही मेथीची पूड असेल तरीसुद्धा तुम्ही घालू शकता. हिंग घालतोय आपण आणि हिंगामुळे तर तुम्हाला माहिती आहे की खूप छान चव येते. हिंग हा आपण कुटून घेतलेला आहे पावडर करून त्याची. हिरा हिंग आहे हा. लोणच्यांना मोस्टली आम्ही हिरा हिंग वापरतो.
आणि ही फोडणी गार झाल्यावर आपण लोणच्यामध्ये मिक्स करायची. तुम्ही बघितलं असेल आता गूळ पण त्याचा एकजीव झाल्यामुळे तो छान असं रसरशीत खूप छान टेम्पटिंग दिसतंय. आणि हे लोणचं नक्की करून बघा. आवडल्या आपल्या रेसिपी तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तुम्ही कुठल्या वेगळ्या पद्धतीने लोणचं करत असाल तरी कमेंट सेक्शनमध्ये तुमची रेसिपी टाका, आपण नक्की करू. आणि अशा प्रकारे आपलं कैरीचं हे मसाला घालून म्हणजे खडे मसाले घालून लोणचं केलेलं तयार आहे. अजूनसुद्धा मी तुम्हाला वेगळ्या वेगळ्या प्रकारे कैरीचे लोणच्याच्या रेसिपी दाखवणार आहे, तर नक्की ट्राय करा.